देवपुरातील गट नंबर 46 मधील वन विभागाच्या मालकीच्या 5 हेक्टर 40 आर जमिनीवर अतिक्रमण करून दगड मुरुमाची चोरी करून शासकीय गोदाम ते बिलाडी रस्ता निर्माण करण्यासाठी वन खात्याचे नुकसान केल्याने माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, वनसंरक्षक नीनू सोमराज यांच्यासह 9 अधिकाऱ्यांविरोधात देवपूर पोलिसात तक्रार दाखल करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यात मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, वनसंरक्षक नीनू सोमराज, उपवनसंरक्षक नितीन सिंग, सहाय्यक वनसंरक्षक योगेश सातपुते, शिंदखेड्याचे वनपरिक्षेत्र अधिकारी मंगेश कांबळे, धुळे महानगरपालिकेचे तत्कालीन अभियंता कैलास शिंदे, रस्त्याचे ठेकेदार दिनेश पोतदार, अप्पर तहसीलदार वैशाली हिंगे, जिल्हा खनिकर्म अधिकारी संदीप पाटील, मंडळ अधिकारी दीपक महाले यांच्यासह रस्ते कामात वापरण्यात आलेले ट्रक, ट्रॅक्टर, JCB, Poclain मशिनरीचे मालक यांच्या विरोधात माजी आमदार अनिल गोटे व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तक्रार दाखल करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, डॉक्टर सोमनाथ चौधरी, चंद्रकांत हजारे, सचिन रुनवाल, विष्णू जावडेकर, निलेश कांजरेकर आदी यावेळी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
अरे महसूल प्रशासनाचा महसूल प्रशासनाचा सार्वजनिक बांधकाम विभागाचा. चितोडावे रस्ता चितोडावे रस्ता.
समाधान सुरू कर.
चितोड रावेर रस्त्यावर गौण खनिज माफियांच्या अतिअवजड वाहनांच्या वापरामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या भागात गौण खनिज माफियांना आवर घालून तात्काळ रस्ता दुरुस्त करा या मागणीकरिता चितोड गावातील ग्रामस्थांनी खड्ड्यातील पाण्यात बसून आंदोलन केलं आहे. यावेळी प्रशासनाच्या चालढकलपणाचा देखील त्यांनी निषेध नोंदवला आहे. यावेळी रस्ता रोको आंदोलनाची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक सागर देशमुख यांनी आंदोलनस्थळी पोहोचत आंदोलनकर्त्यांचा समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या कागदपत्रांची देखील तपासणी करण्यात आली. त्यामुळे गौण खनिज माफियांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. चितोड रावेर रस्ता तयार करण्यात यावा याकरिता ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा प्रशासनासह बांधकाम विभागाला निवेदन देण्यात आले होते. जिल्हाधिकारी यांनी 1 एप्रिलपासून रस्ता तयार करण्याचे आदेश बांधकाम विभागाला दिले होते. मात्र तरी देखील रस्त्याचं काम सुरू न झाल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी एकत्रित चितोड गावात रास्ता रोको आंदोलन केलं आहे. ग्रामस्थांनी केलेल्या रास्ता रोको आंदोलनानंतर रस्ते कामाला सुरुवात होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी श्री बापूसाहेब बागुल, चितोड माजी उपसरपंच. आम्ही गेले एक वर्षापासून या रस्त्याच्यासाठी आणि तसेच जे अवैध गौण खनिज जे खोदून नेत आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या विरोधात आंदोलनं करत आहेत. रावेर चितोड जो शिवार आहे त्या ठिकाणी टेकड्याच्या टेकड्या मुरुमाच्या हे नेस्ती नाबूद झालेल्या आहेत आणि या ठिकाणी 0 मीटर अंतरावर नकाने तलाव आहे. तो नकाने तलाव नैसर्गिक स्रोतने भरतो. त्याच्या आजूबाजूला सर्व टेकड्या आहेत आणि त्या टेकड्या जमीनदोस्त करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि सदर बाब आम्हाला असं माहिती पडले की ही केंद्रीय हरित लवादाकडे एक केस गेलेली आहे, कारण की हा गंभीर विषय आहे. जे सार्वजनिक जंगलची मालमत्ता ही नष्ट होते आणि जो नैसर्गिक तलाव आहे त्याचे जर आजूबाजूचे सर्व जे टेकड्या नेस्तनाबूत झाल्या तर त्या तलावाचं पाणी चितोड गावामध्ये घुसल, पर्यायाने फाशेपूलपर्यंत येऊ शकतं आणि फाशेपूलपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाऊ शकतं, एवढं ते तिथं पाणी आहे. म्हणून ही भविष्यातली परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी आम्ही गेल्या 3-4 महिन्यापासून महाराष्ट्र जिल्हाधिकारी साहेबांना निवेदनं देऊ राहिलो आणि आता गेल्या 15 तारखेला निवेदन दिलं की आम्ही 28 तारखेला रस्ता रोको करणार आहोत, तर याची तुम्ही सर्व जबाबदारी घ्या. पोलीस डिपार्टमेंटवाले म्हणता आम्हाला तुमच्या रस्ता रोकोची आयडिया नाही. मग महाराष्ट्र जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जी गोपनीय शाखा आहे यांना सर्व गोष्टी माहिती असून हे लोक उलटे उत्तर देत आहे. आता कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांना आम्ही पाचारण केलं, पण तरी ते येथे येत नाहीये, आमची परिस्थिती बघत नाहीये. आता आम्ही याच्या खड्ड्यात बसलो होतो, इथं आंदोलन केलं, इथं 4-5 बळी गेलेले आहेत.
त्या दिवशी आपला गणपती विसर्जन झालं मागच्या वर्षी, तीन लहान बालकं, एक महिला त्या ठिकाणी दगावली. आता मागच्या ठिकाणी तिथून आपण टर्न मारला तिथं अशा पद्धतीने जीव जात राहतात. त्यांचे सर्व फोटोग्राफ्स आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेले. अशी परिस्थिती असताना सुद्धा अनधिकृत, ज्यांना नंबर प्लेट नाही आहेत अशा ढिप्पर, म्हणजे जे बीड परळीला बी लाजवेल अशा ढिप्पर डंपर या रस्त्यावरून चालतात आणि अनधिकृत गौण खनिजाचा साठा उचलून घेऊन जात आहे. आमच्या गावातला एकही ढिंपर चालक नाही आहे, कोणीच नाही आहे ना. नंदू गौतम बायचे आहेत ना माझ्या आहेत ना कोणाच्या आहेत, सर्व बाहेरच्या आहेत. त्याच्यातला बिगर नंबर प्लेटच्या बी गाड्या आहेत. मग अशी एकंदरीत परिस्थिती आहे ती भविष्यामध्ये धोकेदायक आहे. याचा सर्वस्वी जिल्हाधिकारी साहेबांनी गांभीर्यपूर्वक विचार करावा, अन्यथा भविष्यामध्ये याचा मोठा स्फोट होईल आणि त्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, अशी मी गाववाल्यांच्या तर्फे तुम्हाला सांगण्यात येत आहे.
चित्तोड रावेर दह्यानं हा जो प्रमुख रस्ता आहे, या रस्त्यावरून अनेक लहान मोठी वाहनं, अवजड वाहनं आणि रहदारी कायम चालू असल्यामुळे या ठिकाणी जे रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. यासाठी आम्ही चित्तोडकर नागरिकांनी आणि परिसरातील नागरिकांनी महाशय आयुक्त साहेब, महाशय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम, महाशय जिल्हाधिकारी साहेब यांना अनेक वेळा लेखी तोंडी निवेदनं देऊन सुद्धा त्यांनी कुठली फक्त टाळाटाळ याच्या पलीकडे काहीच त्यांनी कारवाई केलेली नाही. या संदर्भात आम्ही परत त्यांना निवेदन दिलं की आम्हाला रास्ता रोक आंदोलन करायचं आहे आणि खरा हा रस्ता जर एवढा नादुरुस्त झाल्याचं मूळ कारण म्हणजे इथं या रस्त्यावरून बेकायदेशीर गौण खनिज वापरली जाते आणि ते अवजड वाहनं जास्त ये जा रात्री बेरात्री करत असल्यामुळे इथं मोठी मोठी खड्डी पडलेली आहेत. अक्षरशः 3-3 4-4 फुटाचे खड्डे आहेत. पायी चालणंसुद्धा अवघड झालेले आहे. या खड्ड्याच्या जागी अनेक महिलांचे, माणसांचे, पुरुषांचे छोटे मोठे अपघात होऊन त्यांना हातापायांना इजा झालेल्या आहेत, हातपाय मोडलेले आहेत. या संदर्भात आम्ही आजचा हा निर्णय घेतलेला आहे. म्हणून या आंदोलन करतेवेळी जर जबाबदार अधिकारी आल्याशिवाय हे आंदोलन सोडलं जाणार नाही किंवा बंद होणार नाही, नाही तर अविरत हे आंदोलन चालू राहील.
यावेळी चितोड गावाचे माजी सरपंच गौतम गायकवाड, खुशाल वाघ, नंदकिशोर बैसाने, विजय केराळकर, छोटू बागुल, चिंतामण उदीकर, भीमा गवळी, शिवाजी जमदाडे, रमेश अहिरे, अविनाश बारसके, छगन बागुल यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
राजवाडे संशोधन केंद्र ते बारापत्थरपर्यंतच्या रस्त्यावर वाहतूक कोंडी ही नेहमीचीच झाली आहे. या वाहतूक कोंडीला वाहनधारकांसह सर्वसामान्य नागरिक त्रासले आहे. त्यामुळे या परिसरातला रस्ता मोकळा श्वास कधी घेईल, असा संतप्त सवाल नागरिक विचारू लागले आहे. या वाहतूक कोंडीवर शहर वाहतूक विभाग काय उपाययोजना करणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. राजवाडे संशोधन मंडळापासून ते बारापत्थर रस्त्यापर्यंत अनेक सरकारी कार्यालयांसह पोलीस स्टेशन तसेच अनेक आस्थापने मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या भागात येणाऱ्या नागरिकांची संख्या देखील लक्षणीय आहे. अशातच कामानिमित्त आलेल्या व नेहमीच्याच आस्थापनांच्या मालकांनी रस्त्यावर लावलेले वाहनं तसेच रस्त्याचं अर्धवट झालेले काम यामुळे वाहतूक कोंडी होत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीकडे वाहतूक प्रशासनाने लक्ष देऊन सोडविण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
सागर ढिवरे माझं नाव. मी धुळ्याचा एक सामान्य नागरिक. मागील एक वर्षापासून सदर या बारा पत्थर म्हणजे धुळे महानगरपालिकेचे बारा पत्थर या रस्त्याचं काम चालू आहे. परंतु प्रशासन हे इतकं झोपलेलं आहे की एक वर्षापासून या रस्त्याची डागडुजी करण्याचं कारण दाखवून इथं सामान्य नागरिकाला 20-20, 25-25 मिनटं ट्रॅफिकच्या माध्यमातून वेठीस धरतात. तुम्ही बघू शकतात, 20 मिनिटापासून शाळा सुटलेली आहे. शाळा सुटूनही ते मुलं गाडीत कशा प्रकारचे तुम्ही बघू शकता. कॅमेरापासून शाळेचे विद्यार्थी ट्रॅफिकमध्ये अडकलेले. आता ते सकाळपासून शाळेत आहेत. तिला स्टेशनचे काही लोक रस्त्यावर गाड्या लावून अशा प्रकारे मध्ये बाहेर लावून चालले जातात. त्यानंतर तहसील ऑफिसमध्ये जे काही लोक काम करण्यास येतात त्या लोकांपासूनही या रस्त्याला त्रास आहे. आजूबाजूचे अतिक्रमणधारक जे बिंदासपणे आपला व्यवसाय रस्त्यावर थाटतात, त्याच्यामुळे धुळेकर सामान्य नागरिकाला त्रास सहन करावा लागतो आणि त्यामुळे आपल्या धुळ्याचं नाव खराब होते. जर प्रशासनाने तात्काळ येत्या 8 दिवसाच्या आत या ट्रॅफिकची दखल नाही घेतली तर येत्या काळात मोठ्या प्रमाणात धुळेकर नागरिकांकडून आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी. जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार एलसीबीच्या पथकाने मुद्देमालासह ताब्यात घेत घरफोडीचा गुन्हा उघड केला आहे. 96,100 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करत सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीला बेड्या ठोकल्या आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. रिहान उर्फ पोपण्या फरीद पठाण, वय 19 वर्ष, राहणार अंबिकानगर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीचे नाव असून त्याने सदरचा गुन्हा त्याचा फरार असलेला साथीदार फैजान उर्फ इन्या मुजम्मिल अन्सारी, वय 25 वर्ष, राहणार आजीनगर, इसार मशीदजवळ, धुळे याच्या सोबतीने केल्याचं कबूल केलं आहे. या सराईत घरफोडी करणाऱ्या आरोपीने आणखी कुठे घरफोडी केल्या आहे का, याचा तपास एलसीबीचं पथक करत आहे.
दिनांक 31 मार्च रोजी चाळीसगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घरफोडीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 लाखाचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम असे चोरीस गेलेले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार त्याचा तपास करीत असताना रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण व फैजान उर्फ इन्या मुजलिम अन्सारी यांच्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली व गुन्ह्यामध्ये चोरी गेलेल्या मालापैकी 96,100 रुपयाचा मुद्देमाल रिहान उर्फ पोपन्या फरीद पठाण याने काढून दिलेला आहे व फैजान उर्फ इन्या अन्सारी हा अद्यापपर्यंत फरार आहे. त्याचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. धन्यवाद.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Balasaheb Suryavanshi, police head constable Prashant Chaudhari, Chetan Borse, Pankaj Khairmode, police constable Mahendra Sapkal, Harshal Chaudhari आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. भडगाव येथे रमजान ईद सणानिमित्त ईद मिलनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला आमदार किशोर पाटील यांनी भेट देत सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. या आयोजित ईद मिलनच्या कार्यक्रमाला हिंदू मुस्लिम धर्मासह सर्वच धर्मातील नागरिकांनी सहभाग नोंदवला होता. या प्रसंगी आमदार किशोर पाटील, भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील, भडगाव समन्वय समितीचे अध्यक्ष युवराज पाटील, वसीम मिर्झा, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष जितू देसले, शिवसेनेचे शहरप्रमुख आबा चौधरी, बबलू देवरे, माजी नगरसेवक संतोष महाजन, जितेंद्र आचार्य, फिरोज भंगारवाले, इम्रान कासुदेवाले, रावसाहेब पाटील, योगेश गंजे, मुख्तार मिस्त्री, महेंद्र ततार, इम्रान सय्यद, जाकीर कुरेशी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चा प्रतीक म्हणून आज जो ईद मिलनाचा जो कार्यक्रम आपल्याला सर्वांना ठेवलेला आहे, याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीने, पोलीस विभागाच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं पुढे सुद्धा आपल्या एकोप्याचं दर्शन आपल्या सर्वांकडनं व्हावं अशी मी सर्वांना अपेक्षा करतो. भडगाव तसं शांत आहे, शांतच राहील हे मला पूर्ण खात्री आहे आणि आपल्या सर्वांचं त्याला सहकार्य त्याला वेळोवेळी लाभेल अशी मी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व परिवाराला, सर्व कुटुंबांना ईदच्या प्रसंगाबद्दल सर्वांना शुभेच्छा देतो.
आदरणीय आमदार अप्पा पाटील आणि सर्वच मान्यवर कार्यकर्ते आणि बंधूंनो, या ईद मिलादच्या कार्यक्रमाकरता, शीरखुर्माच्या कार्यक्रमाकरता नेहमीच सालाबादाप्रमाणे हा कार्यक्रम होत असतो आणि गेल्या 11 वर्षापासून म्हणजे तिसरी टर्ममध्ये आप्पा देखील या कार्यक्रमाला भेट देत असतात, शीरखुर्माचा आनंद घेतात आणि शुभेच्छा देखील देत असतात. तसं पाहिलं तर आपलं हे भडगाव शहर हिंदू मुस्लिम हे एकोपाने.
सर्व मुस्लिम बांधवांना पहिल्यांदा या ईदच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. सगळ्यांना ईद मुबारक. मराठी बांधवांचा देखील गुढीपाडवा आत्ताच गेला, त्याच्यामुळे सर्व हिंदू बांधवांना या गुढीपाडव्याच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा. मी गेल्या 25 वर्षापासून या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये एक सामाजिक सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. समाजसेवेच्या बरोबरच राजकारणातून विधानसभेचा सदस्य म्हणून मला वाटतं तिसऱ्यांदा या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय. हे नेतृत्व करत असताना, या मतदारसंघाची सेवा करत असताना या मतदारसंघामध्ये देशात काय होतंय, राज्यात काय होतंय, जिल्ह्यात काय होतंय याच्यापेक्षा माझ्या मतदारसंघात हिंदू आणि मुस्लिम बांधवांचं ऐक्य मला कसं राखता येईल याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचा 20 वर्षापासून पाहतोय किंवा तो करतोय. हा प्रयत्न करत असताना अतिशय अभिमानाने, स्वाभिमानाने सांगावंसं वाटतं की गेल्या 25 वर्षापासून थोडंफार तुतू मैमय मागच्या काळामध्ये जरी झालं असेल तरी ते होत असताना आपण कुठेही न घाबरता प्रत्येक वेळेस या हिंदू आणि मुस्लिम बांधवांच्या त्या भांडणामध्ये पडण्याचा प्रयत्न केला आणि सुदैवाने दोघही समाजाच्या प्रमुख लोकांनी, दोघही समाजातल्या काही तरुणांनी निश्चितच माझ्या शब्दाचा मान सन्मान ठेवून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने शांतता पाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि तो सातत्याने आता मागच्या या 10, 12, 15 वर्षापासून, ज्या दिवसापासून मी आमदार झालो, माझी जबाबदारी आहे की मी जरी एका विशिष्ट पक्षाच्या सिम्बॉलवर निवडून आलेलो असलो तरी आमदार झाल्याच्या नंतर मी या संपूर्ण मतदारसंघाचा आमदार आहे. मी एका विशिष्ट पक्षाचा आमदार नाही, या सर्व समाजाचा मी आमदार आहे, या मतदारसंघाचा मी आमदार आहे. हाच विषय डोळ्यासमोर ठेवून सातत्याने सर्व समाजाला, सर्व धर्माला आपण एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला. याचं कारणही तसं आहे, पाचोऱ्याचा मुस्लिम समाजाचा हा
धड्या बिन धड्या ऐकलं.
हा धड्या त्याचं टोपण नाव आहे, त्याचं ओरिजिनल नाव मी सांगत नाही.
नाही, माहिती आहे मला.
धड्या टोपण नाव आहे. त्याची बॉडी फिरोज भाई आपकी कहा कहा लगते नहीं आप दोनों तीनों भाई, इतनी स्ट्रॉंग बॉडी आहे. मी पोलिसांना सांगितलं, ही जबाबदारी माझी, याच्यावर तुम्ही फक्त त्याच्यावर एकदा शिक्कामोर्तब झालाय म्हणून तुम्ही कुठलंही घर फुटलं की त्याला उचलाल, त्याला जेलमध्ये टाकाल. एकदा तर विचार करा की याला दुरुस्त करता येईल का? मी जबाबदारी घेतली, SP ला बोललो, DYSP ला बोललो, PI ला बोललो, त्या धड्याला चहाचं दुकान टाकून दिलं. धड्या दररोज पोलीस स्टेशनला हजेरी लावतो, सकाळ दुपार संध्याकाळ चहाची टपरी चालवतो. आता ईदमध्ये किशोरआप्पा बरोबर फिरवला मी त्या धड्याला.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. अवकाळी पावसामुळे शहरासह जिल्ह्यातल्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या शेताच्या पिकांचं झालेल्या नुकसानग्रस्त भागाची धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्यासह शिष्टमंडळाने पाहणी केली आहे. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देत शासनाकडून सर्वतोपरी मदत मिळवून देण्याचं आश्वासन आमदारांनी शेतकऱ्यांना दिलं आहे. नेर, देऊर, लामकानी, लोहगड, लोणखेडी, अकलाड, मोराणे, उभंड, नांद्रे, बदाने, शिरडाणे यांच्यासह विविध गावांच्या शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. यात ज्वारी, गहू, बाजरी, शेवगा, पपई आदी पिकांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यावेळी आमदार राम भदाणे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी कृषी सभापती अरविंद जाधव, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष किरण शिंदे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शंकर खलाने, जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब देसले, तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, अजय माळी, संजय सैंदाने, मनीषा खलाने यांच्यासह पदाधिकारी व प्रशासनातील अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या धुळे तालुक्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी व प्रशासनाच्या सगळ्या वतीने नुकसान भरपाईचा पाहणी दौरा केला. 3 तारखेला सायंकाळी धुळे जिल्ह्यामध्ये गारपीट पावसासह मोठ्या प्रमाणात वादळ आलं होतं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान तिथं झालेलं आपल्याला दिसून येतं आहे. आज शेतकऱ्याला तोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या कोपामुळं तिथनं हिरावून गेलेला आहे. प्रत्येकाला याचं दुःख आहे आणि शेतकऱ्यांच्या वेदना बघितल्यानंतर त्या लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला सर्वांनाच बघितल्यासुद्धा जात नाही अशा प्रकारची परिस्थिती आपल्या सगळ्यांवर आलेली आहे. आम्ही शासनाला, जिल्हाधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालं. सर्व स्तरावर पंचनामे सरसकट लोकांचे, शेतकऱ्यांचे करण्यासाठी सर्व प्रशासनाला त्यांनी आदेश दिलेले आहेत. आज आमच्यासोबत तालुका कृषी अधिकारी आहे, तहसीलदार साहेब आहे, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी आहे, जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी आहे. सर्व प्रशासनाला सोबत घेऊन जिथं जिथं आम्हाला भेट देता येईल त्या शेतकऱ्यांचं सांत्वनपर भेट आम्ही तिथं दिलेली आहे आणि शासनाला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर हे पंचनामे उरकून शासनाकडं मदतीसाठी पाठपुरावा हा पुढच्या काळात केला जाईल. आणि आपल्या सगळ्यांचीच मानसिकता आहे की शेतकऱ्यांना मदत ही मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी चांगल्या प्रकारचा पाठपुरावा झाला पाहिजे. त्याच्या पहिले पंचनामे करून कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये समज गैरसमज जे पसरवले जात आहेत की आम्ही पीक विमा भरला नाही आहे, आमची पीक पाणी लागलेलं नाही आहे, जरी लागलेलं नसेल तरी सरसकट पंचनाम्याचे आदेश हे शासन स्तरावर त्यांना प्राप्त झालेले. आणि आपण शेतकऱ्यांना आम्ही विनंती करतो की आपण सर्वांनी आपल्या मंडळ अधिकाऱ्यांना, आपल्या तलाट्यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे, कृषी मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक यांना कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपला पंचनामा आपल्या शेतामध्ये जाऊन करून घ्यायचा आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.